नमस्कार, ज्योतिष रेसिपी 15 मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण वडापाव बनवणार आहोत. तर येथे मी वडापाव बनवण्यासाठी 2 किलो बटाटे घेतलेले आहेत. तर हे बटाटे मी अर्धे अर्धे कट करून घेऊन उकडून घेतलेले आहेत. बटाटे हे चांगले उकडून घेतल्याच्या नंतर त्याच्या साली काढून घ्यायच्या. साल काढून झाल्याच्या नंतर मॅशरच्या सहाय्याने किंवा उलथाण्याच्या सहाय्याने सगळे बटाटे मॅश करून घ्यायचे. त्याच्या सहाय्याने अशा पद्धतीने सगळे बटाटे एकजीव करून घेत आहे. येथे लसूण, अद्रक, हिरवी मिरची आणि कोथिंबीर मी घेतलेली आहे. 2 किलो बटाट्यासाठी मी अशा पद्धतीने साहित्य घेतलेले आहे. मिरची तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे घेऊ शकता. 3-4 लसणाच्या कुड्या घेतलेल्या आहेत आणि एक मोठा अद्रकचा तुकडाही घेतला आहे. आणि कोथिंबीर एक मूठभर, अंदाजे एक मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. तर अद्रक लसूण मिक्सरच्या भांड्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट करून घ्यायची. अद्रक लसूणची पेस्ट काढून घ्यायची आणि त्यामध्ये लगेचच हिरवी मिरची बारीक करून घ्यायची. हिरव्या मिरचीचे बारीक तुकडे राहिले नाही पाहिजेत, अशा पद्धतीने ती बारीक करून घ्यायची. एखादा तुकडा बारीक राहिला की तो बटाट्याच्या भाजीमध्ये लागू शकतो, त्यामुळे मिरची चांगली बारीकच करून घ्यायची, तुकडा राहू द्यायचा नाही. कढईमध्ये तेल घालून कढई गरम करायला ठेवलेली आहे. तेल चांगले गरम झाले की त्यामध्ये मोहरी घालून मोहरी चांगली तडतडू द्यायची आणि मोहरी चांगली तडतडली की लगेचच त्यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा. कढीपत्त्याची चांगली फोडणी बसून कढीपत्ता चांगला कडक झाला की लगेचच त्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट घालून घ्यायची आणि अद्रक लसूणची पेस्ट चांगली हलवून परतून घ्यायची. ही भाजी बनवताना फोडणी चांगली कडकच झाली पाहिजे.
या भाजीला कांदा घालायचा नाही. वडापावच्या भाजीला कांदा घातला की वडापावला गोड चव लागते. कांद्यामुळे भाजीला जरा गोड चव येते, त्यामुळे कांदा घालायचा नाही. की त्यामध्ये हिरवी मिरची घालून घ्यायची आणि हिरवी मिरची ही चांगली परतून द्यायची. हिरवी मिरची परतली की त्यामध्ये थोडेसे तेल घालून घ्या आणि मग नंतर हळदीची फोडणी करायची. हळदीची चांगली फोडणी झाली की मग मिरची त्यामध्ये मिक्स करून घ्यायची आणि वरनं बटाटे आपण जे मॅश करून घेतलेले आहेत ते बटाटे त्यामध्ये घालून घ्यायचे आणि चांगले हलवून घ्यायचे. वडापाव टेस्टी होण्यासाठी भाजीमध्ये कांदा बिलकुल वापरायचा नाही आहे. हीच तर ह्या वडापावची खासियत आहे की भाजीमध्ये बिलकुल कांदा घालायचा नाही. कांदा न घातल्याने वडापावला वेगळीच टेस्ट येते. बटाट्याची भाजी परतत आल्याच्या नंतर त्यामध्ये वरनं मग कोथिंबीर घालून पूर्ण भाजीमध्ये मिक्स होईल असे हलवून घ्यायचे आणि चवीनुसार त्यामध्ये मीठ घालून घ्यायचे. मीठ घालून मीठ चांगले हलवून भाजी चांगली हलवून घ्यायची आणि अशा पद्धतीने तुम्हाला हवे असतील त्या आकाराचे, म्हणजे मोठे वडापाव लागत असेल तर मोठा आणि छोटे लागत असेल तर छोटे, तुम्ही त्याचे गोल गोल किंवा चपटे गोळे बनवू शकता. ह्या भाजीचे असे एक एक करून सगळ्या भाजीचे असे वडे करून घ्यायचे. आता वडे कव्हर करण्यासाठी येथे एक मोठी वाटी मी बेसन पीठ घेतले आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ घातले आहे.
आणि एक मोठी चिमूट भरून सोडा घातला आहे. तुम्हाला तिखट लागेल, कसे तिखट लागेल त्या अंदाजाने तुम्ही लाल मिरची पावडर घालू शकता. मी त्यामध्ये खायचा सोडा घातलेला आहे आणि थोडे थोडे पाणी घालून हे पीठ पातळसे कालवून घ्यायचे, जेणेकरून त्यामध्ये वडापाव बुडवला की भिजला पाहिजे. जास्त पातळही झाले नाही पाहिजे आणि जास्त घट्टही झाले नाही पाहिजे. त्यासाठी अंदाजे थोडे थोडे पाणी घालतच ते पीठ मळून घ्यायचे. एकदाच पाणी घालायचे नाही आहे. पीठ चांगले पाणी घालून पीठ चांगले भिजत ठेवायचे 10 ते 15 मिनिट. त्यानंतर त्यामध्ये असे वडे बुडवून कढईमध्ये तेल चांगले गरम होऊ द्यायचे आणि एक एक करत वडे चांगले तळून घ्यायचे. पीठ जास्त पातळ झाले की वडे सोडताना असे छोटे छोटे त्यामध्ये भजी तयार होतात, त्यामुळे जास्त पीठ पातळ होऊ द्यायचे नाही, थोडेसे घट्टसर असले तरी चालते. आणि पीठ हे चांगले भिजवले की वडेही चांगले फुगतात. असे हलवत हलवत खालची साईड वरती करून घ्यायची आणि वरची साईड खाली करायची. असे हलवत हलवत वडे चांगले लालसर लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. तर आपला वडापाव तयार झालेला आहे. येथे मी वडापावसोबत मिरच्याही तळलेल्या आहेत आणि जे छोटे छोटे भजे वडे तळताना जे निघले होते त्याची मी चटणी बनवलेली आहे. तुम्हाला तर हे वडापावची रेसिपी आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ, तुम्हाला असेच नवनवीन रेसिपी भेटून जातील. Thank you.